क्रीडाई बी एन एम यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मेगा प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये जे प्राईम बिल्डकॉन हे मेन स्पॉन्सर म्हणून सहभागी झाले आहेत. एक प्रसिद्ध मराठी बांधकाम व्यावसायिक म्हणून जे प्राईम बिल्डकॉन यांची ओळख असून त्यांनी आजवर अनेक लक्झरियस ड्रीम होम प्रोजेक्ट यशस्वीरित्या साकारले आहेत. सर्वसामान्य जनतेला परवडतील अशा किमतीमध्ये दर्जेदार घरे उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने पुष्पकनगर, अष्टे, आरवली, गिरवली येथे नवीन ड्रीम होम प्रोजेक्ट्स व टाउनशिप लॉन्च करण्यात आले आहेत. याशिवाय ऐरोली, वाशी, सानपाडा, खांदा कॉलनी या परिसरात जे प्राईम बिल्डकॉनचे अनेक पुनर्विकास प्रकल्प यशस्वीरित्या साकार झाले आहेत. या मेगा प्रॉपर्टी एक्झिबिशनच्या निमित्ताने जे प्राईम बिल्डकॉनचे डायरेक्टर MukeshKhot यांनी घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांना प्रॉपर्टी एक्झिबिशनला भेट देऊन या सुवर्ण संधीचा लाभ घेण्याचे आवाहन केले.
पहिले तर तुमचा धन्यवाद की तुम्ही आमच्या स्टॉलला भेट दिली. जे प्राईम बिल्डकॉन हा नवी मुंबईमधील टॉप टेन डेव्हलपर्समध्ये येतो. अफोर्डेबल हाऊसिंगसाठी जे प्राईम बिल्डकॉन हे आपलं एक नावाजलेलं नाव आहे. या एक्सपोचं आपण एक मेन स्पॉन्सर देखील आहोत. तर आता जे अफोर्डेबल हाऊसिंग आहे त्याच्यात आपले तीन दिवसाचं असं पण कमीत कमी around seventy to eighty booking, spot booking या ठिकाणी जे प्राईम बिल्डकॉनमध्ये लोकांनी घेतली आहे. अफोर्डेबल हाऊसिंगसाठी लोक जे प्राईम बिल्डकॉनला पसंती देत आहेत. हे सगळं तुमच्या माध्यमातून होतं आहे. तुम्ही जर जे ॲडव्हर्टायझिंग होतं आहे, सर्वांचा धन्यवाद, सर्व ग्राहकांचा धन्यवाद. मी जे प्राईम बिल्डकॉनतर्फे, पूर्ण टीमतर्फे लोकांना आव्हान करेन की आपण येऊन आमच्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि जी या एक्सपोच्या माध्यमातून जी सुवर्ण संधी आहे ते तुम्ही ग्रॅब करा आणि तुमच्या हक्काचं स्वप्नातलं घर या ठिकाणी बुक करा.
किस किस लोकेशन पे वो?
जे प्राईम बिल्डकॉन बेसिकली पुष्पकनगर जो आहे, पुष्पकनगर जे आहे एअरपोर्टच्या बाजूला, त्या ठिकाणी जवळजवळ आपले सिक्स्टी अराउंड प्लॉट्स आहेत. वीस प्लॉट, वीस प्रोजेक्ट आपले त्या ठिकाणी ऑनगोईंग आहेत. त्याच्यानंतर आपलं टाउनशिप लॉन्च होते, ते गिरवलेला झालेले आहे, आष्टे, आरवली आणि रिडेव्हलपमेंटमध्ये ऑल ऑलराऊंड नवी मुंबईमध्ये ऐरोली झालं, सानपाडा झालं, वाशी झालं, खांदा कॉलनी पनवेलमध्ये एक अग्रगण्य म्हणजे एक पुढे जाणारं नाव बोलाल, एक महाराष्ट्रीयन डेव्हलपर्स म्हणून आज जे प्राईम बिल्डकॉन आपलं मजबूतीने पाऊल ठेवते. आणि पुढचा आमचा संकल्प असा आहे की पुढच्या पाच वर्षात जे प्राईम बिल्डकॉन हा नवी मुंबईतला टॉप वनचा डेव्हलपर असेल आणि कस्टमरसाठी नेहमीच कार्यरत राहून अफोर्डेबल हाऊसिंग त्यांना सातत्याने देत राहील. कसं असतं की लक्झरियस फ्लॅट सर्वांसाठी बरेच डेव्हलपर काम करतात, पण खरं एक सुख असतं, खरा आनंद असतो तो मिडल क्लास लोकांना असतो की एक स्वप्नातलं घर मिळावं. खास त्यांच्यासाठी एक आपण तीस लाखापासून ते एक कोटीपर्यंतचा वन बी एच के आणि पन्नास लाखापासून ते पाच कोटीचा वन बी एच के असं आपल्या सेगमेंट वाईज आपल्याकडे फ्लॅट अवेलेबल आहेत. आणि खऱ्या अर्थाने जो कामगार वर्ग आहे, ज्याचं इन्कम सोर्स कमी आहे, अशा लोकांसाठी आपण अफोर्डेबल हाऊसिंग उपलब्ध करून देतो आहे. आणि त्याच्यात जे प्राईम बिल्डकॉन, जे प्राईम ग्रुप हे एक नाव आग्रहाने सर्वांच्या तोंडावर आहे की जे प्राईम बिल्डकॉनमध्ये गेलं की फ्लॅट हा अफोर्डेबल हाऊसिंग आणि जो गेला हा या ठिकाणून फ्लॅट घेऊनच बाहेर पडतो, कोणालाही आपण निराश करत नाही. तिकीट साईज ऐसा है कि थर्टी लैक्स से लेके वन करोड़ तक वन बी एच के का कॉस्टिंग है. वेरियस लोकेशन है, पुष्पक नगर है, गिरवले है, आरिवली है, अष्टे है. नवी मुंबई में जैसे आप ऊपर चले जाते हो कि पनवेल के आगे जो रीडेवलपमेंट्स में, उसमें पचास लाख के ऊपर से स्टार्ट होके एक करोड़ तक भी जाता है, जो ऐरोली वाशी में है. और टू बी एच के का टिकट साइज है वो पचास लाख से लेके एक पाँच करोड़ तक का भी साइज आता है. तो सब सेगमेंट में जे प्राइम बिल्डकॉन काम कर रहा है और मैक्सिमम काम जो है हमारा अफोर्डेबल हाउसिंग, जो मिडल क्लास सेगमेंट है, उनके लिए हमारा ज़्यादा काम है. बघा, आजपर्यंत तीन दिवसात आपल्या स्टॉलला जे प्राईम बिल्डकॉनला जवळजवळ पाचशे ते हजार कस्टमर्सने भेट दिली. त्याच्यातून कमीत कमी ऐंशी ते शंभर स्पॉट बुकिंग आपल्या ग्रुपला भेटलेले आहेत. तर मी त्यांच्या माध्यमातून, तुमच्या सर्व न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रत्येकाला आव्हान करेल, आजचा दिवस आहे, उद्याचा दिवस आहे, तर मॅक्झिमम लोकांनी या ठिकाणी यावं, आमचे प्रोजेक्शन्स बघावं आणि या ठिकाणी आपल्या स्वप्नातलं घर बुक करावं, ही सर्वांना माझं आव्हान असेल. नवी मुंबई ही मुंबई कनेक्ट करण्यासाठी जे अटल सेतू झालं, एअरपोर्ट झालं, तो फक्त आपल्या रायगड किंवा महाराष्ट्रातलेच कस्टमर अट्रॅक्ट नाही आहेत, तर पूर्ण जगभरातून जे इन्व्हेस्टर्स आहेत, कस्टमर, यांचा बघण्याचा कल पुष्पकनगर असेल की पनवेलकडे बदललेला आणि सर्वच जण नवी मुंबई, पनवेल येथे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्या जे प्राईम बिल्डकॉनमध्ये येत आहेत.
जिस तरीके से नया एयरपोर्ट जो अभी दो महीना एक महीना पहले लॉन्च हुआ है, यहाँ पे फ्लाइट टेक ऑफ और लैंडिंग की है, उससे बिल्डरों में कितनी खुशी आई? आप जिस तरीके से यहाँ पे जो रायगढ़ एक्सपो चल रहा है, उसके मेन टाइटल पे स्पॉन्सर भी है, तो क्या देख रहे हैं नवी मुंबई का फ्यूचर? मराठी.
नवी मुंबईचं फ्युचर खूप ब्राईट आहे. जे आता आपण अफोर्डेबल हाऊसिंग घेतोय, तर जगातील एक आर्थिक आणि हायटेक सिटी म्हणून यापुढे नवी मुंबईला बघितलं जाईल. त्या हिशोबाचं एअरपोर्ट झालं, जैनपटी पोर्ट झालं, येणारं आपलं जैनपीठ पनवेल जंक्शन आहे, ह्या सर्व जर इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं गेलं तर पुढच्या पाच वर्षात जी पनवेल आहे ही भारतातील एक टॉपमोस्ट आर्थिक राजधानी बोललात तरी काय वावगं ठरणार नाही. पनवेलचं नाव खूप प्रगतीपथावर आणि पाच वर्षात पनवेलचं नाव जगभरात घेतलं जाईल. सब व्यूअर्स से यही अपील करना चाहता हूँ कि आप आइए, ये एक्सपो में विजिट करिए, खास करके जे प्राइम बिल्डकॉन जो अफोर्डेबल हाउसिंग के लिए माना जाता है. कोई भी कस्टमर यहाँ से खाली हाथ रिटर्न नहीं जाता है. तो आप प्लीज़ आइए, यहाँ पे विजिट करिए, आपका बजट में अफोर्डेबल हाउस यहाँ पे मिल जाएगा. तो प्लीज़ आप यहाँ पे आइए और अपना फ्लैट बुक कीजिए.